प्रणाम. सद्यस्थितीत पंतप्रधान नरेंद्र मोदींचा शत्रू नंबर एक कोण, हा प्रश्न टायटलमध्ये पाहिल्यावर तुम्ही मनाशी हसला असाल कदाचित. काय अनिलजी, काय प्रश्न विचारताय? आता पंतप्रधान नरेंद्र मोदींचा शत्रू नंबर एक अर्थातच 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 पाकिस्तान. त्या पाकिस्तान्यांमध्ये दहशतवादी इन्क्लुडेड. कांगारूचं जसं पिल्लू असतं तसं पाकिस्तानचं पिल्लू हे दहशतवादी. हा प्रश्न विचारायची गरज का पडली तुम्हाला? असं काय झालं? कसं काय तुम्ही असं म्हणजे हा का प्रश्न विचारलात? तर त्याला कारण आहे मित्रांनो, त्याला कारण आहे. याचं कारण असं आहे की या क्षणाला मोदींची इमेज डॅमेज करण्याचं सर्वात मोठं काम पाकिस्तान नाही करत आहे, त्यांचे लोकही नाही करत आहेत. कोण करत आहे? गोदी मीडिया करतोय. परत तुम्ही माझ्याकडे असं चमत्कारिक नजरेने का बघताय? तुम्हाला असं वाटतंय की हो गोदी मीडिया म्हणजे काय? ते नीती ती नीती आपला हा रवीश कुमार वगैरे म्हणतात त्यांना गोदी मीडिया. त्याचा अर्थ आहे की ते पैसे घेतात मोदींकडून, हजारो करोडो रुपये घेतात, हजारो करोडो, हां हजारो नाही, हजारो करोडो रुपये घेतात आणि मोदींची बाजू लढवतात पॉलिटिकली किंवा अन्य मार्गाने पण. पण तोच त्यांचा शत्रू आहे नंबर एक. असं कसं काय विधान करताय तुम्ही? थोडं विचार करूया ना, थोडं विचार करूया, थोडं विचार करूया की कसं आहे ना की एखाद्याची इमेज बनवण्याच्या नादात ती डॅमेज कशी होऊ शकते? हं होऊ शकते. याचं एक छोटं उदाहरण कालचं देतो तुम्हाला. एकनाथ शिंदे हा सरळ माणूस आहे, भावनाशील माणूस आहे आणि काहीतरी करण्याचा उत्साह आहे लोकांसाठी. त्याने ऐकलं की काश्मीरमध्ये प्रवासी अडकलेत, तर मग ते म्हणाले की अरे आपले मराठी प्रवासी अडकलेत, एक विमान चार्टर करणं काय त्याला आहे, काही हरकत नाही, घेऊया एक विमान. चार्टर केलं त्याने आणि घेऊन गेले. जे लोक होते त्यांना आतले ते पहलगाम वगैरेवाले मिळाले नाही, पण सी आर पी एफ कॅम्पमध्ये काही लोकांनी आश्रय घेतला होता की बाबा आमच्याकडे पैसे पण संपलेत, आम्हाला आता जाता येत नाही आहे, आमचे सगळे प्रॉब्लेम्स आहेत, तर तुम्ही आम्हाला जेवायला खायला द्या आणि राहायला एक डॉर्मेटरी द्या.
मग तिथे होते त्यांना त्यांनी विमानामध्ये बसवलं आणि मुंबईमध्ये घेऊन आले. सारा सदर साधी गोष्ट होती आणि त्याच्यामुळे सामान्य माणसाला परत एकदा लक्षात आलं की हां, एकनाथ शिंदे म्हणजे आपला माणूस आहे, आपल्याविषयी प्रेम असलेला, माया असलेला, आपुलकी असलेला, आपल्यापैकीच एक आहे, आपल्या सुखदुःखाशी तो समरस आहे. त्यामुळे आपले लोक अडकलेत, गोरीगरीब आहेत, त्यांना बिचाऱ्यांना यायची घाई आहे, तर घेऊन गेले विमान, घेऊन आले त्यांना. हा आपलेपणाचा भाग आहे आणि एकनाथ शिंदे हे करू शकतात, कारण तो आपला सामान्यातला सामान्य माणूस आहे, त्याचं मन मोठं आहे. आता पण त्याच्यात कसं झालं, आता हे चांगलं झालं का नाही? छान झालं, लोकांच्या मनामध्ये एकनाथ शिंदेबद्दल कौतुक होतं. आता सडनली त्यांचाच उजवा हात असलेला नरेश म्हस्के काय बोलला? नरेश म्हस्के बोलला की ज्यांना खायला पैसे नाहीत, जे कधी आयुष्यात विमानात बसले नाहीत, त्यांना साहेबांनी विमानातून आणलं. झाला का घोळ? नरेश म्हस्के सरळपणेच बोलला असेल, त्याला त्याचं भानच नाही राहिलं. ते भान राहणं फार आवश्यक असतं. त्याला असं वाटलं असेल, अरे हे कधी विमानात बसले असतील. तोही स्वतः कधी विमानात बसला नव्हता ना, पहिल्यांदा त्यावेळेला बसला त्यावेळेला दिघे साहेबांनी त्याचं तिकीट काढलं होतं, मला माहिती आहे. त्यावेळेला तो किती एक्साइट झाला होता की साहेबांनी मला विमानाने पाठवलं, असं चार पाच दिवस झाले ते बोलत होते. कोण? नरेश म्हस्के. त्यामुळे त्यांना असं वाटलं की या माणसांच्या जीवनात सगळ्यात मोठा प्रसंग काय, अरे ते विमानाने आले. ते बोलले विमानाने आणलं, झाली का वाट लागली. धू धू धुतला मीडियाने. म्हणजे पाचच वेळा ही बातमी आली की एकनाथ शिंदेने विमानाने आणलं अडकलेल्या लोकांना, आणि शंभर वेळा ही बातमी आली की विमानातून पहिल्यांदाच त्यांनी प्रवास केला असं नरेश म्हस्के म्हणाले. झालं की नाही? वाट लागली की नाही? हे इमेज डॅमेज त्यांनी नकळत केलं. पण मग मोदी मीडिया, गोदी मीडिया जो आहे तो कळत नकळत तेच करतोय का? त्यांनी काय जाहीर केलं? अब बदला होगा. बरं बाबा, पण नेव्ही अशी तयार आहे, आर्मी अशी तयार आहे, विमानं तर काय फक्त बटन दाबले की उडालीच. पुढल्या अठ्ठेचाळीस तासात, अठ्ठेचाळीस तास गेले ना. मोदींचं स्वतःचं टाइम टेबल आहे. ह्या गोदी मीडियातल्या मूर्ख बेवकूफ लोकांना विचारून ते टाइम टेबल ठरवतात का? अहो, इंदिरा गांधीची एक गोष्ट आत्ताच मला एका निवृत्त अधिकाऱ्याने पाठवली. त्यांनी सांगितलं की एप्रिलमध्ये पूर्व पाकिस्तानचा प्रश्न चिघळला, डिसेंबर एकाहत्तरच्या एप्रिल एकाहत्तरमध्ये. आणि मीडियाने एवढा दबाव निर्माण केला की नाही आता पाकिस्तानशी युद्ध पाहिजेच पाहिजेच पाहिजेच, जे आता चाललंय ते तसंच. इंदिरा गांधी विचलित झाल्या, अपोजिशनवाले म्हणायला लागले पूर्व पाकिस्तानात एवढे हिंदूंचं यांचं हे होत आहे, तुम्ही काय करताय?
त्याच्या दबावाखाली आला. त्यांनी सॅम मॅनेकशा होते त्यावेळेला, त्यांना बोलवलं. ते म्हणाले की आपल्याला युद्ध करायला पाहिजे बाबा. ते म्हणाले, अहो आपले रणगाडे दुरुस्त नाही आहेत धड, आपली मिलिटरी अजून ऑर्गनाइज नाही आहे, याच्यासाठी तयारी करावी लागते, याला किमान सहा ते आठ महिने लागतील. ते म्हणाले पण मीडिया, ते म्हणजे मीडियाला युद्ध लढायचं आहे का, आपण हरू, जिंकायचं आहे ना आपल्याला, तो तयारी पाहिजे, तर तुम्ही राजीनामा देतो. तर सॅम मॅनेकशा असं म्हटल्यावर इंदिरा गांधी वरमल्या. त्या म्हणाल्या बरोबर ठीक आहे, तुम्ही घ्यायचा तेवढा वेळ घ्या, तुम्ही ज्या दिवशी सांगाल त्या दिवशी युद्ध करू. अरे एप्रिलमध्ये ज्या पूर्व पाकिस्तानचं सगळं ते सुरू झालं प्रकरण, त्याच्यावर डिसेंबरमध्ये इंदिरा गांधींनी युद्ध पुकारलं आणि जिंकलं. ते जिंकलं याचं कारणच आठ महिने त्यांनी वाट बघितली. हा उदाहरण आहे मोदींसमोर. आणि त्यावेळच्या मीडियाच्या नादाने जर इंदिरा गांधींनी युद्ध पुकारलं असतं तर कुणी सांगावं उलटच झालं असतं काहीतरी. आपली तयारी नव्हती. सॅम मॅनेकशा डायरेक्ट माणूस होता, त्यांनी सांगितलं आपल्या लष्करी अधिकाऱ्यांची कुठे स्टेटमेंट आले, कधी त्यांनी सांगितलं असेल साहेब याला वेळ लागणार आहे, हे तयारी करतोय आपण, पण ही तयारी पूर्णत्वास नेऊन परफेक्ट जर तुम्हाला काही करायचं असेल, समजा पाक पाक तर काश्मीर घ्यायचा आहे, तो घ्यायचा आहे की नाही हा भाग वेगळा, आणखी तो घेणार आहोत की नाही आपण तो भाग वेगळा, तो वेगळ्या व्हिडिओचा विषय आहे, त्या संदर्भातली आतली माहिती मी सांगेन तुम्हाला नंतर. पण त्यांनी सल्ला दिलेला आहे की सबुरीने घ्या, श्रद्धा आणि सबुरी, श्रद्धा ठेवा मिलिटरीवर पण सबुरीने घ्या, त्यांना असं टाकू नका हे म्हणतात म्हणून. पण गोदी मीडियाने वाट लावली ना, आता लोक विचारायला लागले, मला फोन येतात, तुम्हाला येत असतील, एकमेक मित्र बोलत असाल, अरे काय सत्तावीस लोक मारले आणि आपण काहीच केलं नाही. ते काय पाच गोष्टी काय पाच गोष्टी केल्या त्याचाही गाजावाजा एवढा करून ठेवला यांनी. मीडिया, अब पाकिस्तान बूंद बूंद के लिए के तडपेगा, आली हेडेक झाली लोकांची अपेक्षा निर्माण. देशातल्या एकशे चाळीस कोटी लोकांना वाटलं, त्यातले तीस कोटी वगळू मुसलमान, एकशे दहा कोटी लोकांना वाटलं या उद्या सकाळी पाणी बंद, परवापासून मछली जलबिन मछली पुरा पाकिस्तान. प्रत्यक्षात काय झालं? पहिल्या दिवशी मीडिया, गोदी मीडियावानी लाईन चालवली की अब पाकिस्तान बुंद बुंद के लिए तरसेगा. दुसऱ्या दिवशी तज्ज्ञ उतरले ना त्याच्यामध्ये, त्यांनी सांगितलं की यांनी पाणी थांबवण्याचा निर्णय घेतला आहे. हा सुद्धा निर्णय अजूनपर्यंत नव्हता, पण ठीक आहे, तो निर्णय घेतला आहे. पण मोदींना हे माहिती आहे की हा निर्णय एका रात्रीत नाही अंमलात आणता येत.
आज निम्म्या मीडियामध्ये हेडलाईन आहे. अरे सामनाला पण हेडलाईन आहे, पाणी सोडल्यामुळे धरणातून अर्धे पाकिस्तान पाण्यात बुडाले, पाकव्याप्त काश्मीर पाण्यात बुडाला. आणि अर्ध्या मीडिया, कारण कोऑर्डिनेशन नाही ना मोदी मीडियात आपसात, अर्ध्या मीडियाचं म्हणणं टीव्हीवर चालू आहे, बुंद बुंद के लिए तरस रहा है. अरे सामनामध्ये पाण्याचं महापूर आला, अख्खं पाकव्याप्त काश्मीर त्यात बुडालाय हं पाणी सोडल्यामुळे, आणि तुम्ही म्हणताय की पाणी नाही सोडलं म्हणून बुंद बुंद. अरे तर दोघांपैकी काय काय आम्ही कशावर विश्वास? खरा असं आहे की मोदी प्रॅक्टिकल आहे, त्यांनी कुठेही असं म्हटलं नाही हा करार आम्ही रद्द केला, पण त्याचे परिणाम व्हायला किती वर्ष लागतील? आपल्याला पर्यायी धरणं उभारून ते थांबवून सगळं पाणी करायला तीन ते पाच वर्ष लागणार आहे. आत्ता जसं पाणी जेवढं जात होतं तेवढं जातच आहे, जाणारच. ते रोखलं तर आपल्या इकडे पूर येतील, आणि सोडलं तिकडे पाकव्याप्त काश्मीरमध्ये आले. बरं, त्या पाकव्याप्त काश्मीरमध्ये पूर आले, सामना म्हणतो तसे, तर पाकव्याप्त काश्मीर आपल्याला हवाय ना, तर पाकिस्तान राहायला दूर आणि बुडाला पाकव्याप्त काश्मीर, तर पाकव्याप्त काश्मीरचे लोक काय म्हणतील? भारतात जायचं म्हणतील का यांनी बुडवलं आम्हाला तेव्हा आता कशाला यांच्याबरोबर जायचं असं म्हणतील? सामनाला काय, संजय राऊतला थोडंच युद्ध करायचं आहे काय करायचं आहे. आली बातमी दिली, मनामध्ये आली, ठोकून दे, केलं. गांजाची एक पुळी ओढली तर शंभर बातम्या काढता येतात अशा. काही तुम्हाला सेन्स आहे का? आता दुसरी गोष्ट, पंचावन्न वरून बत्तीसवर आणला, केवढा मोठं ताकद, हे राजनीतिक तडाखा. कोण? गोदी मीडिया. लोक खुश झाले, वा केवढा मोठा. मग नंतर लक्षात आलं की अरे ते पंचावन्नपैकी बत्तीस केल्यामुळे काय फरक पडत नाही वकिलातीला. त्यातले बरेच जण तर ॲडवायझर होते नुसते, ते आले परत, आपले आले त्यांचे आले. अटारी बॉर्डर बंद, गोदी मीडिया. अरे पंचवीस हजार ट्रक भारताचे पाकिस्तानात जाण्यापासून राहिले आणि पाकिस्तानचे दहा हजार ट्रक भारतात येण्यापासून राहिले, नुकसान कोणाचं झालं? ठीक आहे, मोदींनी निर्णय घेतला, पण त्याला असलं वलय नाही ना दिलं. कुठे दिलं वलय त्यांनी? नाही दिलं. पण त्यांना माहिती आहे याच्या मर्यादा काय आहेत, त्यांना माहिती आहे युद्ध केव्हा करायचं आहे, त्यांना युद्ध जिंकायचं आहे. परत ते युद्ध कॉम्प्लिकेटेड आहे. तुम्ही पाकिस्तान व्याप्त काश्मीर हा जर निकष लावला तर चीन व्याप्त अक्साई चीन हा निकष लावायला पाहिजे की नाही तुम्ही? असं तुम्ही म्हणू शकता की पाकने घेतलेला म्हणजे पाकिस्तानच्या अंडर असलेला जो काश्मीर आहे तो आम्ही मुक्त करतो. लगेच हेच अपोजिशन राजीव गांधीपासून राहुल गांधीपासून सगळे म्हणतील अरे मग हा पण मुक्त करा ना, त्यांनी तर चाळीस हजार किलोमीटर तुमचा बळकावलाय चायनाने, अक्साई चीन लावलाय, त्यांनी पाकिस्तानशी डायरेक्ट रस्ता पण जोडलाय. ते आणि हे जर जिंकलं तर तुम्ही अफगाणिस्तान मार्गे डायरेक्ट इराणशी जोडताय, ते युद्ध का नाही?
पाकिस्तान व्याप्त काश्मीर मुक्त करत असताना मोदींना जबाब द्यायचा की चीन व्याप्त का नाही? स्ट्रॅटेजी असते बाबा. चीनला आधी पटवून द्यायला लागणार आहे मोदींना की आम्ही पाकिस्तान व्याप्त काश्मीरच्या संदर्भात जरी काही केलं तरी चीन व्याप्त जो काश्मीर आहे मोठा चाळीस हजार किलोमीटरचा, डोंट वरी, आम्ही त्याच्याबाबत काही करणार नाही आहोत. आता हे जर मोदींनी जाहीरपणे सांगितलं की चाळीस हजार किलोमीटर जो चीनने बळकावला आहे त्याबाबत आम्ही नाही काही करत आहे, यांनी बळकावला आहे त्याच्याबाबत आम्ही करू शकतो. गेली बेइज्जत, झाली बेइज्जत. अरे हे गुपित ठेवायचं असतं, असं सांगायचं नसतं. हा मीडिया आता आत्ताच मी हेडिंग पाहिली, अब पाकिस्तान के बाद चीन की बारी. काय चीन की बारी? तुमचं सत्तर टक्के व्यवहार त्यांच्या चीनशी आहे. अमेरिकेला तो परवडला नाही, त्याने एकशे चाळीस टक्के केले ना, आता वाटाघाटीला बसलेत की निम्मे करतो म्हणून. चीनशी आत्ता एकाच वेळेला चार फ्रंट. मोदी आहेत ते, ते विचार करतील. पाकिस्तानला दहशतवाद्यांना आश्रय देऊ नये म्हणून धडा शिकवायचा आहे. परत तुम्ही वाटेल ते हे केलं, या सगळ्या बावीस सत्तावीस लोक मारले गेले याच्यामध्ये, सत्तावीस गेले ना आपल्या ह्याच्यामध्ये, आता बावन्न गेले का सत्तावीस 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 मारले गेले. आता त्या लोकांचं आपण हे करतो सगळं, काय म्हणतात त्याला, शोक संवेदना करतोय. आता प्रश्न लोक विचारायला लागले, आधी नाही विचारले त्यांनी, पहिल्या दिवशी नाही विचारले, पण दुसऱ्या दिवशी विचारायला लागले. हा गोदी मीडियाने या सत्तावीस लोकांना कसं हिंदू आहेत का नाही विचारून व्हेरीफाय करून मारलं, याचं एवढा गाजावाजा केला की हिंदूंच्याच मनात असा प्रश्न आला की अरे त्यावेळेला तिथे पाच हजार पाच हजार पाच हजार लोक हजर होते त्या पठारावर जिथे हा गोळीबार झाला तिथे. या पाच हजारापैकी अडीच हजार लोकांनी एक एक दगड उचलला असता मारला असता तर ते आलेले चार दहशतवादी मेले असते की नाही? ठीक आहे, त्याच्यात आपले लोक जखमी झाले असते किंवा काही झालं असतं, ते तर चार मेले असते. ते चार पाच हजार जे हिजडे हिंदू तिथे नुसतं बघत राहिले, मारतायत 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 मारतायत, आपण पळा आपण पळा. त्यांच्याबद्दल कोणी काही बोललं नाही, दूषणा नाही दिली. की हरामांनो, ते शिवाजी महाराजांच्या त्या ह्यांनी शेलार मामाने सांगितलं होतं परत जायचे दोर कापून टाकलायत, मुकाट्याने लढा, नाही तर ते निघाले होते पळत. तानाजी गेला म्हटल्यावर एकही हरीचा लाल तिथे निघाला नाही की आपण दगड मारूया निदान, मध्ये जागा आहे चला.
मी खरंच सांगतो, शपथ सांगतो, मी जर स्वतः तिथे असतो तो पळून नसतो गेलो. मी उलट तिथल्या माणसांना म्हटलं असतं, चला आपण जे दगड बिगड पडलेत बाजूला घेऊन त्यांच्याकडे मारायला सुरुवात करून त्यांच्या जितकं जवळ जाता येईल तितकं जवळ जाऊन, की ठीक आहे ना, मरायचंच आहे केव्हा तरी मरायचं. अरे घोड्यावाला अमर झाला. आता तर गोदी मीडिया त्याचं घोड्यासकट स्मारक, जसं आपल्या महाराजांचं असतं तसं घोड्यासकट महाराज स्मारक तिथे पहलगामच्या पठारावर उभा राहायला निघाला आहे गोदी मीडिया. आणि त्या एका मुसलमानाच्या निमित्ताने सगळ्या काश्मीरी मुसलमानांना क्लीन चिट. प्रत्यक्षामध्ये काश्मीरी मुसलमान हे कधीच भारताला अनुकूल नव्हते. आता गोदी मीडिया नवीन नवीन नॅरेटिव्ह काढतोय. एकीकडे हिंदू आहे ना तपासून मारलं म्हणायचं आणि दुसरीकडे काश्मीरमधले मुसलमान कसे असं करायचं. तो छुतिया तुमचा अतुल कुलकर्णी, हां, आज सकाळी त्याचं हे बघितलं मी आता बाईट. मी विमानात बसलो तेव्हा विमान रिकामं होतं हे पाहून मला फार वाईट वाटलं. अरे छुतिया, महाराष्ट्राची विमानं तिथे जात आहेत लोकांना आणायला, लोकांना आणायला विमानं चालली आहेत सगळ्या राज्यांची. मग अशा वेळेला कोण मूर्ख तुझ्यासारखा जाईल तिकडे? विमान रिकामच असणार, त्याच्याबद्दल एवढं हे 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 कशाला करतोयस? योग्य आहे. आता ही काही काश्मीरला जाण्याची वेळ नाही. आणि हा कुठला गाढवपणा आहे मला तर कळतच नाही की काश्मीरींनी सत्तावीस काश्मीरी मारले आणि त्यावेळेला काहीही केलं नाही. घोडेवाले पण आपला घोडा नुसताच धरून हातामध्ये बसून राहिले होते. हां, आणि बाकीचे त्या पाच हजारामध्ये अहो हजार तर काश्मीरी असतील, तेही बघत होते. त्याही हरामखोरांपैकी कुणाला वाटलं नाही की मी जाऊन, आणि याला सुद्धा का मारलं आत्ता एकाने सांगितलं की तो मुसलमान होता, त्याला सोडलंच होतं, पण तो हे धरायला गेला मशीन गन त्याची. जेव्हा मशीन गन धरली तेव्हा तो हिंदू मुसलमान हा विषय राहिला आणि त्याला त्यांनी मारून टाकला की तू आमच्या कार्यात अडथळा आणतोयस. तू काही हिंदूंना वाचवायला गेला नव्हता, तू मशीन गन धरायला गेला होता, कारण त्याला त्या क्षणी अशी भीती वाटली असेल की मला मारतील म्हणून तो धरायला गेला आणि मारला गेला. आता त्याचं घोड्यासकट स्मारक बांधतायत, पण एक हजार घोडेवाले तिथे होते. हे हरामखोर तुम्ही आमच्या पैशावर जगता ना, मग आमची माणसं मारली जात असताना तुम्ही घोडेवाल्यांनो का गाढवासारखं वागलात? का नाही गेलात तिकडे पुढे? का नाही तुम्ही प्रतिहल्ला? अरे चार माणसं मारायला काय लागतात? मला तर हे टी व्हीवर बातम्या येतात ना, मला आश्चर्य वाटतं, शेकडो लोक बघत असतात. <laughs> गाढवांनो, व्हिडिओ कसले काढताय? जाऊन तुटून पडा ना, थांबवा ना, ते मारतायत बाईला. आता सरकार कायदा गाढव असतो हे मला मान्य आहे, न्यायदेवता आंधळी असते की नाही मला बघायचं आहे. आता काल त्या जळगावच्या जवळ कुठेतरी आहे बघ याच्यामध्ये नाव, एक नवरा बायकोने आंतरजातीय विवाह केला होता म्हणून तिच्या बापाने जाऊन त्या दोघांना गोळ्या घातल्या आणि बायको तर मेली, नवरा पण आता एव्हाना मरण्याच्याच पंथाला आहे. ओके, तिथे जे वऱ्हाडी जमले होते त्यांच्या डोळ्यासमोर हा प्रकार घडला ना. ज्यांनी गोळ्या घातल्या आपल्या पोरीला आंतरजातीय विवाह केला म्हणून आणि जावयाला, तो माणूस जो होता त्याला आवरण्याकरता, पकडण्याकरता त्याने आणखीन गोळीबार करू नये, तर त्याला दोनच गोळ्या झाडायच्या होत्या एवढ्याच. त्याला मारला बेदम, इतका मारला आणि मारलाच पाहिजे की तो आता क्रिटिकल अवस्थेमध्ये हॉस्पिटलमध्ये मरणार, तो जावई मरणार, हा पण मरणार, अशी स्थिती आहे त्यांची दोघांची. तीस चाळीस वऱ्हाडी जे होते ज्यांनी त्याला आवरण्याचा प्रयत्न केला आणि मारहाणही केली, त्या चाळीस लोकांवर महाराष्ट्र सरकारने खुनाच्या आरोपाखाली, सामूहिक हत्याकांडाच्या आरोपाखाली गुन्हे दाखल केले. मग काय करायला पाहिजे होतं? त्या नवऱ्याला मारलं, बायकोला मारलं, त्याच्या मुलीलाच मारलं, पण मारलं तर त्याच्याबरोबर टाळ्या पेटत, ग्रेट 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 ग्रेट, आंतरजातीय विवाहाविरुद्ध या बापाने कसलं कदम उठवलंय, वा ग्रेट, जा बाबा जा, जा बाबा जा, सुखरूप जा, तुझं काम झालं ना, जा. असं करायला हवं होतं का जाऊन त्याला तुडवला ते बरोबर होतं. मग तुडवला तर तुडवला तर तो आता ज्याने दोन माणसांना ठार मारलाय त्यांना ज्यांनी तुडवलं त्यांनी त्याला तुडवलंच असणार ना. आता तो मरण्याला टेकलाय किंवा मरेल, मरावाच. चाळीस लोकांवर खटला, हा कायदा गाढव का? तर म्हणे त्याने सामूहिक हत्याकांड केलं, अटक. बघूया आता न्यायदेवता काय सोडते त्यांना, का त्यांना तीही जन्मठेप ठोकवते, काय सांगता येतंय काय आपल्याला. हजार घोडेवाले तिथे होते, त्यांच्यापैकी कुणाला नाही वाटलं की आपल्या लोकांना वाचवावं, हे करावं वगैरे, आपले आहेत ना. मग एक घोडेवाला निघाला, तोही माझ्या मते तो मशीनगन पकडली म्हणून मारला नाही तर त्याला मारलाच नसता. म्हणजे मशीनगनही त्यांनी घाबरून स्पॉन्टेनियस क्रिया होऊ शकते, कारण तो जर हिंदूंना वाचवायला गेला असतं तर वेगळ्या रीतीने डील झालं असतं ते सगळं. त्यांनी काही हिंदूंना असं नाही सांगितलं बाजूला मी आहे, तो गेला पकडायचा प्रयत्न केला, असं स्वाभाविक आहे. त्यांनी लगेच तो पकडतोय म्हटल्यावर त्यांना काय तो हिंदू मुसलमान हा प्रश्न नाही, त्यांनी मारून टाकला त्याला. आता हा गोदी मीडिया जो आहे त्याचं स्मारक उभारायला निघालेला आहे, ते एक हजार दुसरे जे घोडेवाले होते ना त्यांना लावा ना घोडा, त्यांना विचारा ना तुमच्यापैकी एकही हलकट पुढे का नाही गेला. आणि या लोकांची पोटं भरण्याकरता हा अतुल कुलकर्णी सांगतो की जा तिथे, कशाला नाही म्हणे त्यांचे आपण जर पोटं भरली, त्यांना जर रोजगार मिळाला, हे झाला तर ते हिंदूंवर आणि भारतीयांवर खुश होतील आणि मग काश्मीर आणि आपले संबंध सुधारतील. तुझ्या फुल्या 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 इतकी वर्ष तेच तो करतोय. तो केसरी काय, वीणा काय, राजा राणी काय, लाखो लोकांना काश्मीरमध्ये घेऊन गेले, पर्यटन केलं, दुनियाभरातून कोट्यवधी लोकांनी केलं, यांना पोचलं, तरी दगड मारणारे कोण होते काश्मीरमध्ये? हेच हेच लोक दगड मारत होते पाचशे रुपये घेऊन. स्थानिकच लोक करत होते. खरं म्हणजे असं बोलायला मीडियाला जरा म्हणजे सरकारला अवघड होतं, मीडियाला नाही, सरकारला अवघड होतं की ते स्थानिकच लोक आहेत सगळे, खरंच स्थानिक आहे, त्यांच्या संगनमताशिवाय असे येऊ शकतात का? आणि दुसरी गोष्ट, मोदींचे ते शत्रू आहे गोदी मीडिया. याचं कारण असं की हाच गोदी मीडिया जो आज मोदींचं कौतुक करतोय की लष्कर सज्ज, इतकं हे सज्ज, तो प्रश्न ज्या वेळेला सांगतात ते तसं, त्यावेळेला लोक विचारतात हे सगळी सज्जता मागून कुठून आली? तुम्हाला आठ तासात चार नावं कळली, आठ तासात ते आले कसे कळलं, त्यांनी मिटिंग कुठे घेतल्या कळलं, त्यांची घरं कळली, ती उद्ध्वस्त केलीत तुम्ही, आणि हे सगळं न आधी कळलं नाही तुम्हाला? हा प्रश्न विचारतात लोक. मग त्याला गोदी मीडियाकडे उत्तर नाही. मग त्याच्यावर ते म्हणतात की आत्ता काय केलं ते बघा ना, आधी काय केलं ते कशाला बघताय? हा सगळा वेडेपणा चालू आहे. त्यामुळे मोदींची बदनामी होते. मोदी त्यांच्या पद्धतीने करतील. इंदिरा गांधींनी आठ महिने घेतले युद्ध करायला. मोदी सुद्धा करतील किंवा नाही करणार, जर अन्य मार्गाने त्यांना काही करता येत असेल तर ते करतील. आता ट्रम्प त्यांच्या हाताशी आहे, ट्रम्पच्या माध्यमातून पाकिस्तानला दडपण आणेल. आणि हा दहशतवाद असा जो आहे त्याच्याबद्दल आपण बोलतो आहोत. अहो, आत्ता या क्षणाला या क्षणाला भारतामधली सर्वात मोठी हिंसाचाराची समस्या ही नक्षलवाद आहे. नक्षलवाद आहे. या देशातले तेहतीस जिल्हे देशातले तेहतीस जिल्हे हे नक्षलवाद्यांच्या समांतर सरकारच्या अंडर आहेत. ठीक आहे, दहशतवाद्यांना मारलंच पाहिजे. पाकिस्तानातून आले त्यांनाही मारा, हिंदुस्थानातल्यांनाही मारा, पण तेहतीस जिल्हे तुमचे लाल झालेत, स्वतःच कबुली दिली. आत्ता परवा हे म्हणाले आपले संरक्षण मंत्री, गृहमंत्री सॉरी अमित शहा, की एक वर्षामध्ये आम्ही नक्षलवाद पूर्ण नष्ट करू. गुड, पण त्यांनी सुद्धा एक वर्षाची मुदत दिली. हो, आत्ता एका ठिकाणी पाच हजार आपले सैनिक आहेत, त्यांनी एक हजार नक्षलवाद्यांना घेरलेलं आहे एका ठिकाणी. आत्तापर्यंत ते गेल्या पंधरा दिवसामध्ये घेरलेलं असून फक्त शंभर नक्षलवादी मारलेत त्यांनी. त्यांना सगळे हजार मारायचे, ते मारू शकत नाहीत अजून. अहो, वीरप्पन सारखा एक सिंगल हँडेड माणूस, तुमच्याकडे मिलिटरी आहे, तुमच्याकडे आकाश आहे, द्रोण आहे, सगळं आहे. पस्तीस का चाळीस वर्ष तो वीरप्पन तुम्हाला सापडला नव्हता. सापडला का? नाही सापडला. शेवटी त्याच्याच कुठल्या तरी याच्यात दगाबाजी झाली म्हणून तो सापडला आणि मारला गेला, हो की नाही? वीरप्पन ज्यांना सापडत नाही तीस तीस चाळीस चाळीस वर्ष एकटा असून त्या जंगलामध्ये, त्यांच्या संदर्भात तुम्ही गोदी मीडिया कसलं काय सांगतो की घर घर में घुसके तलाशी. ठीक आहे ना, जेवढी घरं आहेत तेवढी तपासली म्हणजे काय झालं? त्याच्यात कुठे वेपन सापडली, कुठे काय केलं, त्यांना ऑन the spot मारले का? आणि सत्तावीसच्या अगेन्स्ट यांच्या म्हणण्याप्रमाणे तर त्यांनी पाकिस्तानच उडवून द्यायला पाहिजे असं वातावरण तयार करतायत. मोदी शहाणे आहेत, अमित शाह शहाणे आहेत. ते असल्या गोदी मीडियाने केलेल्या खोट्या अनेक वेळा मी बघतो की बहुतेक स्तुतीपाठकच घात करतात. जे चमचेगिरी करतात ना तेच वाट लावतात त्या माणसाची. तो जर त्या चमचेगिरीच्या ह्याच्यामध्ये नादामध्ये वाहकला बहकला तर त्याची अंत होतो. कितीतरी नेते आपण बघितलेले आहेत की याच्यातूनच गेले. इंदिरा गांधींनी इमर्जन्सी अशीच चमच्यांच्यामुळे लावली आणि वाताहत करून घेतली स्वतःची. आणि जनता दलाच्या लोकांनी अशाच चमच्यांच्या नादी लागून आपलंही सरकार घालवलं आणि इंदिरा गांधीला परत आणलं. हे सगळीकडे हे कॉमन आहे. तुम्ही दहशतवादाबद्दल बोलता, त्यांनी सत्तावीस मारले, यांनी सत्तावीस हजार मारले असतील नक्षलवाद्यांनी आत्तापर्यंत. लोकांच्या मनात ते विचार येतात ना. हे गोदी मीडियाचं अपयश आहे. आणि गोदी मी परवा दयानंद नेन्यांना असं म्हटलं की एक छोटी नोट तुम्ही तुमच्या ओळखी आहेत फार दिल्लीपर्यंत, तुम्ही अमित शहांना पाठवा की हे मीडियावाले मूर्ख कुठे बोटी उभे आहेत, कुठे सैन्य उभे आहेत, कुठे चौक्या आहेत, काय आहेत याची तपशील देत आहेत. हे पाकिस्ताननी जसं सव्वीस अकराला झालं की लाईव्ह टेलिकास्टमुळे ते तिथे अतिरेक्यांना सूचना देत होते. आता पाकिस्तानी लोक हिंदुस्थानी टी व्हीच बघत असणार, पाकिस्तानी बघतच नसणार. कुठे सैन्य आहे? अरे इंडिया टी व्ही लाव रे, बघ कुठे बोटी उभ्या आहेत. हे थांबवायसाठी एक मेसेज करा किंवा काहीतरी करा. तर दयानंद नेनेंनी मला आता लेखी उत्तर पाठवलं आहे की तुमचा तो मेसेज योग्य प्रकारे योग्य ठिकाणी म्हणजे अमित शहांकडे पोचलेला आहे आणि राजनाथ सिंहांकडे पण पोचलेला आहे. या संदर्भाची एक सूचना लवकरच सरकारी इश्यू करेल. आणि खरोखरच आली, एक अर्धा तासात आली. दयानंद नेने यांचे मी आभार मानतो. पण दयानंद नेने यांना सुचलं ते गोदी मीडियाचं नियंत्रण करणाऱ्या मोदी आणि शहांच्या लोकांना कसं काय नाही सुचलं? त्यांनी कसं नाही यांना खारकन थोबाडीत मारून सांगितलं, अरे मूर्खांनो, तुम्ही आमचे सगळे प्लॅन दाखवताय मिलिटरीचे, हा काय गाढवपणा आहे, काय चाललंय काय तुमचं? मला असं वाटतं की मोदींचा शत्रू नंबर एक गोदी मीडियाचा आहे. धन्यवाद.